नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या कडाव केसरी बिनजोड मैदानातून मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुरची शर्यत होईल की नाही, सध्या इकडं वातावरण काय आहे तर तुम्हाला माहिती आहे, सकाळी मथुरचा एक प्रेक्षणीय तुफानी फेरा झाला होता संजा एकाहत्तर एकाहत्तर सोबत. संजा एकाहत्तर एकाहत्तर आणि मथुर एक हजार एक ही तुफानी फेरा झाला होता, तुम्ही सगळ्यांनी बघितला असणार. पण आत्ताची अपडेट काय लेटेस्ट मी मैदानातून बोलतोय. तर भावांनो, अ, मथुरची शर्यत नाही होणार, कारण की आत्ताच मथुर घरी निघालेला आहे. फक्त आज कडाव बिंजोड मैदानामध्ये मथुरचा फेराच होता, तो सं अ, संजय संघ फेरा झालेला आहे आणि मथुरची शर्यत नसणार आहे. आता जस्ट गाडी निघालेली आहे, मी स्वतः होतो. आता गाडी अ, कर्जतपर्यंत किंवा अर्ध्यावर पोचली देखील असेल. अ, मथुर घरी निघालेला आहे, त्यामुळे आज आपल्याला शर्यत बघायला नाही मिळणार. मथुर प्रेमी नक्कीच अ, खुश असतील, कारण की फेर अ, थोडं काय होईना मैदानात दिसला, मथुरनी दर्शन दिलं मथुर प्रेमींना आणि एक फेरा देखील का काढून घेतला आणि आता घरी निघालेला आहे. असं पुढच्या मैदानात नक्कीच आपल्याला मथुर दिसेल आणि प्रेक्षणीय बिनजोड शर्यत बघायला मिळेल. पण अपडेट एवढीच घेऊन आलो होते की मथुरची आज बिनजोड शर्यत होणार नाही. धन्यवाद भावांनो.